नमस्कार, आज आपण बोलूयात माझी आपोआप घडलेली साधना उड्डियान बंध, कुंडलिनी जागृती यावर. काही अनुभव असे असतात की ते शब्दात सांगता येत नाही. ते घडतात, आपल्याला हादरवतात, घाबरवतात आणि नंतर हळूहळू आपल्यालाच बदलून टाकतात. माझ्या बाबतीतही तसंच झालं. मी ध्यानात बसायचे, कोणताही ग्रंथ हातात नाही, कोणतेही तंत्र माहिती नाही, ना योगाची शिस्त, ना बंधाची माहिती. पण ध्यानात ध्यानाला बसताच माझं पोट आपोआप खूप आत खेचलं जायचं, ओढलं जायचं. श्वास जणू थांबल्यासारखा वाटायचा आणि नाभीपासून एक ऊर्जा वरवर सरकू लागायची. त्या क्षणी मला काहीच कळायचं नाही, हे काय आहे, हे योग्य आहे का, की काहीतरी चुकीचं चाललं आहे. पहिल्यांदा मी खूप घाबरायचे, कारण भीतीचा तो पहिला टप्पा होता. आपल्या शरीरात अचानक काही वेगळं घडायला लागलं की भीती वाटणं साहजिकच असतं. माझ्यासोबतही तसंच झालं. ध्यानात बसले की पोट आत खेचल्यासारखं होतं, म्हणजे अजूनही होतं. पहिले छाती फुलायची, मानेजवळ एक दाब जाणवायचा, डोळे आपोआप बंद व्हायचे, शरीर हलकं व्हायचं आणि मन विलक्षण शांत. पण मला या सगळ्यांचं नावही माहिती नव्हतं, म्हणजे हे काय आहे? माझ्या मनात सतत प्रश्न यायचे, हे नॉर्मल आहे का? कुणाला सांगावं का? डॉक्टरांकडे जावं का? हे काही आजार तर नाही ना? भीती आणि संभ्रम यामध्ये अनेक दिवस गेले. सोशल मीडियामधून शेवटी थोडेफार समजायला लागले. हळूहळू सोशल मीडियावर काही व्हिडिओ, काही लेख माझ्या नजरेस कडू पडू लागले आणि पहिल्यांदाच मी हे शब्द ऐकले, कुंडलिनी जागृती, उड्डियान बंध, जालंधर बंध. मी ऐकले, वाचले आणि अक्षरशः थबकले, कारण जे मी अनुभवत होते ते शब्दशः तिथे सांगितलेलं होतं. ध्यानात बसल्यावर पोट आपोआप आत जातं, ऊर्जा नाभीपासून वर सरकते, बंध नकळत लागतात. माझ्या डोळ्यात पाणी आलं, भीती हळूहळू निवळायला लागली. आता उड्डियान बंध म्हणजे ने नेमकं काय? उड्डियान बंध म्हणजे केवळ पोट आत ओढणं नाही, तर तो एक ऊर्जात्मक कुलूप आहे. उड्डियान म्हणजे वर उडणं आणि बंध म्हणजे अडथळा किंवा कुलूप. सामान्य अवस्थेत आपली ऊर्जा खाली वाहते, भीतीकडे, इच्छा आकांक्षाकडे, अस्थिरतेकडे. पण उड्डियान बंध लागला की ही ऊर्जा वरच्या दिशेने वळते. नाभीमधील अग्नी जागृत होतो आणि तोच अग्नी ऊर्जेला वर नेण्याचं काम करतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा उड्डियान बंध आपोआप लागतो तेव्हा तो मनाच्या इच्छेने नाही, तर साधनेच्या परिपक्वतेने लागलेला असतो. तर माझ्या बाबतीत काय घडलं? मी उड्डियान बंध शिकले नव्हते, मी त्याचा सरावही केला नव्हता किंवा करत नव्हते. तो आपोआप लागायचा. ध्यानात बसल्यावर श्वास बाहेर जायचा आणि पोट आतच आत खेचलं जायचं. जणू शरीरच निर्णय घेत होतं. मला काहीच करावं लागत नव्हतं, फक्त साक्षीभाव.
आणि याच अवस्थेत ऊर्जा वर सरकायची, कधी छातीपर्यंत, कधी मानेपर्यंत, कधी मस्तकापर्यंत. जालंधर बंधही आपोआप म्हणजे उड्डियान बंधासोबतच लागायला लागला. माझ्या मानेत हलकासा दाब जाणवायचा, हनवटी छातीकडे झुकल्यासारखी, मानेजवळ ऊर्जा अडकलेली. नंतर कळलं हा जालंधर बंध आहे. हा बंध वर जाणाऱ्या ऊर्जेला संतुलित ठेवतो, ऊर्जा अनियंत्रित होऊ नये म्हणून, मेंदूवर अचानक ताण येऊ नये म्हणून. यासाठी हा बंध अत्यंत महत्त्वाचा आहे. माझ्या बाबतीत हे तीनही म्हणजे ध्यान, उड्डियान बंध, जालंधर बंध हे सगळं स्वतःहून घडत होतं. आता ही पूर्वजन्माची साधना आहे का असे प्रश्न मनात यायला लागले. कधी कधी मनात एक विचार येतो, कदाचित ही साधना मी आज पहिल्यांदा करत नाही, कदाचित हे काही माझ्यासाठी नवीन नाही. शास्त्रात असं म्हटलं जातं, जर कोणतीही क्रिया शिकवण न घेता आपोआप घडत असेल तर ती पूर्वसंचित संस्काराची खूण असते, कदाचित पूर्वजन्मी केलेली साधना या जन्मात मला पुन्हा उलगडत असावी. हा विचार अहंकाराचा नाही तर कृतज्ञतेचा आहे. आदिशक्तीची कृपा. मी हे सगळं स्वतः केलं असं मी म्हणत नाही किंवा मला वाटतही नाही. हे माझ्या हातातही नव्हतं. मला वाटतं जेव्हा शिष्य तयार होतो तेव्हा शक्ती स्वतःच काम करते. आज मी फक्त एवढंच म्हणू इच्छिते, धन्यवाद आदिशक्ती माता, माझ्या अज्ञानातही माझं रक्षण केल्याबद्दल, मला योग्य दिशेने नेल्याबद्दल आणि भीतीऐवजी श्रद्धा दिल्याबद्दल. शेवटी मी एवढं सांगू इच्छिते, आजही उड्डियान बंध लागतो, आजही ऊर्जा वर सरकते, पण आता भीती नाही, विरोधही नाही, आता समर्पण आहे. मी काही मिळवण्यासाठी साधना करत नाही, मी काही सिद्ध करण्यासाठी ध्यान करत नाही, मी फक्त आदिशक्तीच्या प्रवाहात स्वतःला वाहू देते. बस इतकंच.